सांगलीकर या विसावा चौकात ही लेझिम प्रॅक्टिस बघायला नक्की या आणि आपल्या सगळ्या सांगलीकरांना हे रील लगेच शेअर करा. आज मी आली आपल्या गाव भागात आपल्या विसावा मंडळाची लेझिम तालीम बघायला. दरवर्षी जितक्या उत्साहानं आपण गौरी गणपतीची वाट बघतो तितक्याच उत्साहानं सांगलीकर आणखी एका गोष्टीची वाट पाहतात, ते म्हणजे विसावा मंडळाच्या लेझिम तालमीची. याही वर्षी सुरू झालाय मनगट मस्तीचा नाद लेझिमचा. पहिल्या श्रावण सोमवारीच या मंडळाच्या लेझिमचा सराव सुरू होतो. रात्री साडेआठ वाजले की निम्मा गावभाग इथे जमतो. यामध्ये सर्व आबालवृद्ध लेझिम आणि लाठीकाठी खेळतात. गेली एकोणचाळीस वर्ष सातत्यानं हे मंडळ आपल्या गावात लेझिमचं सादरीकरण करतात. पुढच्या पिढीला हा खेळ शिकता यावा यासाठी संस्थेचे अनेक ज्येष्ठ मंडळी इथल्या नवीन मुला मुलींना, महिलांना लेझिमचे प्रशिक्षण सुद्धा देतात. महाराष्ट्रातील अनेक लेझिम स्पर्धांमध्ये देखील यांनी प्रावीण्य मिळवलेलं आहे. या हलगीचा आवाज चालू झाला ना की अंगात नुसता चेव चढतो. अशा या विसावा मंडळाचा आपल्या समस्त सांगलीकरांना खूप अभिमान आहे. तर मग सांगलीकर या विसावा चौकात ही लेझिम प्रॅक्टिस बघायला नक्की या आणि आपल्या सगळ्या सांगलीकरांना हे रील लगेच शेअर करा.